पाठ तिसरा, पृथ्वी आणि जीवसृष्टी. म्हणजेच आपल्या पृथ्वीवर जीवावरण, वातावरण, जलावरण, शिलावरण अशी पृथ्वीचे आवरणे पाहायला मिळतात. मग तुम्हाला पाणी कुठून मिळते? आपल्याला पावसापासून पाणी मिळते. तुमचे घर कोणत्या आधारावर बांधले जातात? जमिनीच्या आधारावर बांधले जातात. श्वासोच्छ्वास करण्यासाठी तुम्हाला कशाची गरज असते? ही गरज तुम्ही कशी भागवता? श्वासोच्छ्वास करण्यासाठी हवेतील ऑक्सिजनची गरज असते. हे आपण ऑक्सिजनमधून नाकाने फुफ्फुसापर्यंत पोहोचवण्याचं कार्य करतोय. तर पृथ्वीला प्रकाश आणि उष्णता कोणापासून मिळत आहे? पृथ्वीला आपल्या उष्णता आणि सूर्य उष्णता आणि प्रकाश सूर्यापासून मिळते. पृथ्वीच्या पृष्ठभागावर काही भागामध्ये जमीन तर काही भागामध्ये पाणी दिसते. पृथ्वीभोवती हवेचे आवरण असते. जमिनीवर, पाण्यात आणि हवेत सजीवांचे अस्तित्व असतात. पृथ्वीवरील अनेक नैसर्गिक घडामोडी सूर्य कारणीभूत ठरत असतो. पृथ्वीवरील जमीन, हवा, पाणी आणि सजीवांचे शिलावरण, जलावरण, वातावरण हे जीवावरण यांचे प्रतिनिधित्व करता येतात. जीवावरण हे तीन आवरणापासून बनलेलं असतात, शिलावरण आणि जलावरण. पृथ्वीच्या बाहेरील कवच कठीण असते, ते माती आणि खडकांनी बनलेले असते. आपण डोंगराळ भागात जर का प्रवास करताना पाहिलं तर जमिनीचे खडक, खडकांचे थर पाहतो. कोठे जमिनीचा मोठा गवताळ विस्तार दिसतो तर कोठे ओसाड जमिनीची वाळूच वाळू असताना पाहायला मिळते. कोठे जमीन पिकांनी तर कोठे झाडांनी झाकलेली असते. काही ठिकाणी झाडांच्या मुळांनी भरलेल्या मातींच्या खोलवरचे थर दिसतात तर काही ठिकाणी झाडांच्या मुळांनी दुभंगलेले खडकसुद्धा पाहायला मिळते. तर काही ठिकाणी पर्वत असते तर काही ठिकाणी जमीनसुद्धा पाहायला मिळते. म्हणजे आपल्याला पाणी दोन तृतीयांश एवढे जमिनीवर पृथ्वीवर पाणी आहे आणि जमिनी फक्त एक तृतीयांश एवढी जमीन पाहायला मिळत आहे. तर आपल्याला जर का विविध रूप पाहायचे असेल तर आपल्याला आकृतीमध्ये पर्वत आहे, खिंड आहे, डोंगर आहे, टेकडी आहे, दरी आहे, नदी आहे, मैदान आहे, समुद्रकिनारा आहे, गाव वस्ती असे वेगवेगळे भाग पाहायला मिळतात. याला भूरूप असे म्हटले जातात. जमिनीचे रूप कसे असतात? कोठे खडकांचे उंचच उंच सुळके दिसतात. पृथ्वी वरील ही जमिनीचे थर शिलावरण भाग आहे. पृथ्वीचा बराचसा भाग पाण्याने झाकलेला आहे. पाण्याखालच्या भागात शिलावरण असे म्हणतात. पाण्याखालील शिलावरण असते. पृथ्वीचे बाहेरील कवच त्या खालचा थरांचा भाग मिळून शिलावरण बनते. पृथ्वीच्या पृष्ठभागावर एक तृतीयांश भाग जमिनीचा आहे तर जमिनीच्या सलग आणि मोठ्या भागास खंड असे म्हणतात. तर ती सात खंडामध्ये विभागली गेलेली आहे. आशिया, युरोप, आफ्रिका, उत्तर अमेरिका, दक्षिण अमेरिका, अंटार्क्टिका, ऑस्ट्रेलिया या नावाने खंड ओळखले जातात. आपण ज्या खंडात राहतो तर त्या खंडाला आशिया खंड असं म्हटलं जातं. तर ऑस्ट्रेलिया सर्वात लहान खंड आहे. जमीन सगळीकडे सपाट किंवा सारखीच उंचीची नसते. तिच्या उंच सकलपणा जमिनीची विशिष्ट आकारामध्ये प्राप्त होत असतो. त्यांना भूरूपे, मैदान, टेकडी, डोंगर इत्यादी भूरूपे तुम्हाला चित्रामध्ये सुद्धा पाहायला मिळाली होती. म्हणजे जमिनीचे जे काही प्रकार पडले जातात, प्रकारानुसार तिथं आपण भूरूपे सुद्धा पाहिलेले. पृथ्वीच्या पृष्ठभागात सुमारे दोन तृतीयांश भाग पाण्याने व्यापलेला आहे. त्यापैकी बहुतांश पाणी महासागरामध्ये सामावलेलं आहे. महासागरामधील पाणी खारे असते. तर ॲटलांटिक, पॅसिफिक, आर्कटिक, हिंदी व दक्षिण महासागर हे पाच महासागर पाहायला मिळतात. जमीन व त्यांच्या खालच्या सीमालगतचा सागरतट किंवा किनारपट्टी असं म्हटलं जातात. पाच सागर कोणते परीक्षेत विचारले जर का गेले तर ॲटलांटिक, पॅसिफिक, हिंदी महासागर, दक्षिण महासागर हे पाच महासागर पाहायला मिळतात. किनारपट्टीवर वेगवेगळ्या आकाराची जलरूपे असतात. उदाहरणार्थ समुद्र, सागर, उपसागर, समुद्रधुनी, आखात, खाडी इत्यादी जलरूपाची काही भाग सुद्धा पाहायला मिळतात. जमिनीवरून वाहणारे पाणी, जमिनीवरून वाहणारे लहान मोठे पाण्याचे प्रवाह असतात. यांचे पाणी खारे नसून गोड असते. त्यांना ओहळ, ओढे आणि नदी असे सुद्धा नाव दिले जातात. म्हणजेच आपल्याला गोड पाण्याचे साठे कोणते असन असं जर का विचारलंय तर ओहळ, ओढे, नदी, कुंपणनलिका, तलाव हे गोड पाण्याचे साठे म्हणून ओळखले जातात. ओहळ, ओढे जोडले जाऊन उपनद्या, नद्या बनतात. एखाद्या जागी जमिनीचे नैसर्गिकरित्या पाण्याचे स्रोत सुद्धा असतात, साठा सुद्धा पाहायला मिळतोय. जसं की समजा उंचीवरून खाली पडत असताना तो धबधबा तयार होतो. नद्या शेवटी सागराला जाऊन मिळतात. सरोवर म्हणजे काय तर जमिनीच्या एखाद्या सखल भागाला नैसर्गिकरित्या पाणी साठवून तयार झालेल्या मोठ्या जलाशयाला सरोवर असे म्हणतात. तर हिमरूपातील पाणी, हिम म्हणजे काय? थंड, बर्फ म्हणजे थंड प्रदेशात ढगातील पाण्याचे कण गोठून तेथे हिमकण तयार होतात. अशा प्रदेशामध्ये हिमवर्षाव होतो. एकावर एक थरांचे जमिनींचे साचलेले ते बर्फ बनतात. अशा बर्फांच्या थरावर थर साचत गेले की त्यांचा आकार प्रचंड मोठा होतो. जमिनीच्या उतारावरून ते अतिशय मंद गतीने खाली सरकतात, त्याची हिमनदी बनते. हिमनदी म्हणजे बर्फ बनून त्याची पाणी होऊन वाहणे, त्यास हिमनदी म्हणतात. बर्फापासून बनते. ती का बनते? थंडीच्या दिवसामध्ये वातावरणामध्ये थंडावा असल्यामुळे जी काही पाण्याची वाफ आहे त्याचा बर्फ बनतो आणि तोच खाली जर का पावसाच्या स्वरूपात पडला तर ते वितळण्यासाठी वेळ लागतो आणि त्यापासून हिमनद्या तयार होतात. समुद्रावर तरंगणारे बर्फाचे खूप तुकडे असतात, त्यांना हिमनग असे म्हणतात. भूजल, भू म्हणजे जमीन, जल म्हणजे पाणी. जमिनीत असलेल्या पाण्यांना भूजल असे म्हणतात. जमिनीवरील जलसाठ्याव्यतिरिक्त जमिनीखाली खडकांच्या थरामध्ये भूजल साठवलेले असतात, त्यास भूजल असे म्हटल्या जाते. हापसीद्वारे आपण जमिनीतलं भूजल काढू शकतो. बोर घेतल्याच्या नंतर सुद्धा जमिनीतले पाणी काढता येते. वाता आणि वरण.
आपल्या अवतीभोवती पृथ्वीच्या भोवती असणाऱ्या हवेच्या आवरणाला वातावरण म्हणतात. परीक्षेत प्रश्न विचारला जातो, वातावरण म्हणजे काय? तर वातावरण म्हणजेच हवेच्या आवरणाला वातावरण म्हणतात. पृथ्वीच्या भोवती असणारा हवेचं जे काय आवरण आहे त्याला वातावरण असे म्हणतात. म्हणजेच पृथ्वीच्या पृष्ठभागापासून आपण जसे जसे उंच जाऊ तसे तसे वातावरणातील हवा विरळ होत जाते, म्हणजे पातळ होत जाते. हवेतील अस्तित्व नायट्रोजन, ऑक्सिजन, बाष्प, कार्बन डायऑक्साईड हे घटक आहेत. याशिवाय इतर काही वायूसुद्धा आहेत. कमी प्रमाणात हवेमध्ये तुम्ही शिकला आहात की हवेमध्ये कोणकोणते वायू मिसळलेले असते. आपल्याला जीवन जगण्यासाठी ऑक्सिजनची गरज असते. <clears throat> ती गरज आपल्याला वनस्पतीकडून भागवल्या जाते आणि वनस्पतींना गरज कार्बन डायऑक्साईडचे असते. जे काही आकाशात थर असतात, पृथ्वीच्या वातावरणातले जे काय थर असतात, तर त्या थरांना काय म्हटलं जातं आहे? तर बाह्यांबर, बाह्यचे आवरण, आयनांबर, त्याचबरोबर मध्यांबर, स्थितांबर, ओझोन वायू, तपांबर हे पृथ्वीचे वातावरणातील थर म्हणून ओळखले जातात. पृथ्वीच्या पृष्ठभागापासून वातावरणाचे तपांबर, स्थितांबर, मध्यांबर, आयनांबर व बाह्यांबर असे विविध थर मानले जातात. पृथ्वीच्या पृष्ठभागापासून सरासरी तेरा तेरा किलोमीटर अंतरापर्यंत थराला तपांबर म्हणतात. तपांबर कशाला म्हणतात? पृथ्वीपासून जसं जसं आपण ऊर्ज उंच जाऊ तर तेरा किलोमीटर अंतरापर्यंत हा जो थर असेल तर त्याला तपांबर म्हणतात. बदलांच्या पृथ्वीवरील सजीवांच्या जीवनावर याचे परिणाम होत असतात. सूर्यापासून पृथ्वीला उष्णता मिळाल्यामुळे पृथ्वीच्या पृष्ठभाग तापत असतो, गरम होत असतो. म्हणून पृष्ठभागालगतची हवासुद्धा गरम होताना पाहायला मिळते. तपांबरात वरवर गेले असता हवा थंड होत जाते. वातावरणातील जवळजवळ सर्व बाष्प तपांबरामध्येच असते, पाहायलाही मिळते. म्हणून ढग, पाऊस, पर्जन्य, धुके, वारे, वादळे अशा हवामानाशी संबंध येताना पाहायला मिळतो. सर्व ह्या होणाऱ्या सर्व घटना तपांबरावरच होत असतात. उंच डोंगरावर गेला असता सभोवतालची हवा पृष्ठभागाच्या हवेपेक्षा विरळ पातळ होताना पाहायला मिळते. वाहतुकीसाठी वापरली जाणारी सर्व विमाने तपांबराच्या उंचाच्या भागातच उडताना पाहायला मिळते. का तर तेथील ती हवा स्थिर असते. त्या उंचीवर हवा आणखी विरळ असते. विमाने उंच गेल्यावर प्रवाशांना श्वसनासाठी पुरेशी हवे मिळा मिळायला पाहिजे, तर ती तपांबरामध्ये मिळते, त्यांच्यावर मिळणार नाही. म्हणून त्या तपांबराच्या थरामध्येच विमान उडताना पाहायला मिळते. हा देखील परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो. पृथ्वीपासूनच्या तपांबरामध्ये बाहेर सुमारे पन्नास किलोमीटरपर्यंतच्या थराला स्थितांबर असे म्हणतात. स्थितांबर खालच्या भागात ओझोनचा वायू होतो. हा ओझोनचा वायू आपल्याला जे काही अनातील किरण असन ते सजीवासाठी हानिकारक असतात आणि ते शोषून घेण्याचं कार्य जे असन तर हा ओझोनचा थर करतोय. परंतु आता सध्याला ओझोनच्या थराला फाटत चालला आहे. का फाटत चाललेला आहे? घरामधले जे तुमचे काय फ्रीज आहे, रेफ्रिजरेटर आहे, शीत कपाट आहे, याच्यामुळे जो काय वायू निघतो आहे त्या वायू हानिकारक वायूमुळं हा ओझोनचा थर फाटण्याची शक्यता होत आहे आणि तो फाटतसुद्धा आहे. सप्तरंगी इंद्रधनुष्य, सात रंगाचा इंद्रधनुष्य आपण वातावरणात पाहिलेला आहे. ज्यावेळेस समजा पाऊस पडून जातो, बारीक असे थेंब पावसाचे पडायला लागतात, ऊन पडल्याच्या नंतर आपल्याला सात रंगाचा इंद्रधनुष्य पाहायला मिळतो. तर गिर्यारोहक उंच पर्वतावर चढून जातात, त्या पर्वताची उंची पाच हजार मीटरपेक्षा जास्त असते. असे चढताना बहुतांश गिर्यारोहक ऑक्सिजनचे सिलेंडर आपल्या पाठीवर घेऊन जातात. का? तर पाच हजार किलोमीटरपर्यंत जर का वर गेलं तर तेथे ऑक्सिजनचा पुरवठा आपल्याला मिळत नाही, म्हणून आपण काय करावं लागतंय, <clears throat> सोबत ऑक्सिजनचे सिलेंडर घेऊन जाताना पाहायला मिळते. जलचक्र कसे होतात? जसे की आपल्याला पाऊस पडतो, जमिनीवर साचतो, तेच पाणी जमिनीवर साचल्यावर वाफेच्या स्वरूपामध्ये वर जाते, वर गेल्यावर ते ढग म्हणून साचते आणि थंड हवा लागल्याच्या नंतर तेच आपल्याला वापस पाऊस म्हणून पडायला लागते. याला जलचक्र म्हणतात. हा देखील प्रश्न परीक्षेत विचारला जाऊ शकतो. पाऊस कसा पडतोय असा जर का प्रश्न विचारला असता, सूर्याच्या उष्णतेमुळे पृथ्वीवरील पाण्याचे सतत बाष्पीभवन होते, वाफेच्या स्वरूपामध्ये ते वर जाते. जमिनीतील जिरलेले पाणी सूर्याच्या उष्णतेमुळे वाफ होऊन हवेत मिसळतात. बाष्प हवेपेक्षा हलके असल्यामुळे ते वातावरणात उंचच उंच जायला लागतात. उंचावर जाताना ते थंड होऊ होत जाऊन त्यांच्यामध्ये संघनन होते आणि पाण्याचे सूक्ष्म कण बनतात. हे पाण्याचे कण एवढे लहान व हलके असतात की ते आकाशामध्ये ढगाच्या स्वरूपात तरंगत राहतात. सूक्ष्म कण एकत्र येऊन पाण्याच्या मोठ्या थेंबात रूपांतर होते. हे थेंब जड असतात, त्यामुळे ते तरंगू शकत नाहीत. असे थेंब पावसाच्या रूपामध्ये पृथ्वीकडे पडते, पण त्याला थंड हवा लागायला पाहिजे. पावसाच्या रूपाने जमिनीवर आलेले पाणी ओहोळ, नदे, नाले शेवटी समुद्राला जाऊन मिळतात. सूर्याच्या उष्णतेने हिमाच्छादित प्रदेशातील बर्फ पाणी होऊन ते पाणी नद्यामध्ये वाहायला लागते. तर बाष्प भवनामुळे जमिनीवरील पाणी वर जाते आणि संगणामुळे पावसाच्या रूपामध्ये पुन्हा जमिनीवर खाली येताना पाहायला मिळते. हे जे काही जलचक्र असतं आणि शेवटी समुद्राला मिळते. पाण्याचे बाष्पीभवन, संघनन आणि प्रजनन या क्रिया अखंडपणे चालू असतात, चक्राप्रमाणे घडत असतात. याला जलचक्र असे म्हणतात. जलचक्र म्हणजे काय? पाणी जमिनीवर येणे, परत वाफ होऊन ते वर जाणे, ढगाच्या स्वरूपात तरंगत राहणे आणि परत थंड हवेने खाली येणे, याला जलचक्र असे म्हणतात. जीवावरण कशाला म्हणतात? शिलावरण, जलावरण, वातावरण यामध्ये ज्या वनस्पती आणि प्राणी आढळतात, शक्य तेवढी मोठी यादी व माहिती तयार होत असतात. पृथ्वीवर असंख्य असे सजीव आढळतात. पृथ्वीच्या वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळे प्रदेश आहेत. काही भागामध्ये जमिनीवर वर्षभर बर्फाचे थर असतो, तर काही भागामध्ये वर्षभर हवामान कठीण असते. तर कोठे उंच पर्वत तर कुठे मैदानसुद्धा असतात. खूप कधी पाऊस पडतो तर कधी कोरडे नक्षत्र जातात, काही ठिकाणी वाळवंट असतात, गोड्या पाण्याच्या नद्या असतात, तसेच खाऱ्या पाण्याचा महासागर असतो. किनाऱ्याजवळ समुद्र उथळ असतो आणि महासागर किनाऱ्यापासून दूर असतो. सागराचं पाणी आपल्याला पिता येत नाही. सागरापासून आपल्याला फक्त मासे, शंख, शिंपले असे पदार्थ मिळतात. तर नदी, सरोवर, तलाव, विहीर अशी जे काही कुंपण नलिका असेल तर याच्यातून आपल्याला पिण्यासाठी पाणी मिळते. अनेक किलोमीटर खोल असू शकतो. पृथ्वीवरील अशा वेगवेगळ्या प्रदेशामध्ये राहणाऱ्या सजीवामध्ये खूप वैविध्य दिसून येते. उदाहरणार्थ ध्रुवीय बर्फाळ प्रदेशामध्ये राहणारे ध्रुवीय अस्वल, आफ्रिकेतील गवताळ प्रदेशात राहणारे झेब्रा किंवा ऑस्ट्रेलिया खंडामध्ये आढळणारा कंगारू हे प्राणी इतर कुठल्याही प्रदेशात आढळत नाही. हत्ती आणि सिंह हे उष्ण प्रदेशात आढळतात. अशा वेगवेगळ्या प्रदेशात वनस्पतीची सुद्धा विविधता आढळते. सजीवाला विविधता त्या प्रदेशाची वैशिष्ट्य आहे. पृथ्वीवर सगळीकडे म्हणजे जमिनीवर, पाण्यात, हवेत विविधता विविध प्रकारचे वनस्पती, प्राणी, सूक्ष्मजीव आढळतात. शिलावरण, जलावरण आणि वातावरण यात सजीवांचे अस्तित्व असते. या आवरणातील सजीव व त्यांनी व्यापलेल्या भागास एकत्रितपणे जीवावरण म्हणतात. आपणा जीवावरण म्हणजे काय जर का विचारलंय तर जे काही सजीव आहे, सजीवांनी जे काही व्यापलेला भाग आहे, मग ते पाण्यामध्ये असू द्या, जमिनीवर असू द्या, हवेमध्ये असू द्या, उडणारे प्राणी आहेत, पाण्यात राहणारे प्राणी आहेत, सरपटणारे प्राणी आहेत, हे जे काही प्राणी असणार तर जंगलामध्ये राहणारे प्राणी आहेत, यांच्यामध्ये जो बदल होतोय त्या पद्धतीने उष्णकटिबंधीय उष्णता जिथे जास्त आहे, राजस्थानसारख्या ठिकाणामध्ये वाळवंटाच्या ठिकाणामध्ये काटेरी वनस्पती असतात. तर ज्या ठिकाणी हिमालयासारखा प्रदेश असेल तिथं जास्त प्रमाणात पाऊस वाढतो, म्हणजे उंच वाढणारी आणि भरगच्च असे जंगल पाहायला मिळत आहेत. वातावरणाचा सुद्धा प्राण्यांवर परिणाम होत असतो. पृथ्वी तलावावरील प्राणी, वनस्पती, सूक्ष्मजीव इत्यादी सजीव एकमेकावर अवलंबून आहे. तसेच पृथ्वीच्या आवरणातही अवलंबून आहेत. सर्व सजीवांचा जन्म, वाढ आणि मृत्यू जीवा जीवावरणातच होत असतो. जीवावरण म्हणजे काय? जिथं जीव राहतात. म्हणजे मानव जन्म घेतला तर मोठा होणार, वाढ होणार, म्हाताराही होणार आणि शेवटी तो मरणार देखील आहे. ह्या क्रिया त्यांच्या निश्चित ठरलेला आहे. म्हणजेच आपल्याला पाठातून पृथ्वीच्या बाहेरचे जे काही कठीण कवच असतात त्याखाली थर जो असतो एकत्रितपणे आवरणाला शिलावरण म्हणून ओळखलं जातं. पृथ्वीवर किती टक्के पाण्याचा भाग आहे तर आपणास एक तृतीयांश हा भाग जमिनीचा आहे आणि दोन तृतीयांश हा भाग दोन तृतीयांश हा भाग पाण्याचा आहे. म्हणजे जास्त प्रमाणात पृथ्वीवर पाणी आहे आणि राहण्यासाठी वस्तीचा भाग हा कमी पाहायला मिळतो. जमिनीवरील पाणी आणि बर्फ, भूजल, हवेत बाष्प समावेश पृथ्वीचे जलावरण तयार होते. पृथ्वीवर जलावरण कसे तयार होतात? पृथ्वीवरचे पाणी सूर्याच्या उष्णतेमुळे त्याची वाफ होती, ते वर जातात, ढगाच्या स्वरूपामध्ये आकाशात तरंगत राहतात आणि थंड हवा लागल्याच्या नंतर, मोसमी वारे लागल्याच्या नंतर, जून महिन्यामध्ये हे मोसमी थंड वारे वाहायला लागल्यानंतर ते वर बाष्प स्वरूपात असलेले बाष्प पाणी थंड हवा लागल्यामुळे पृथ्वीवर येतात. हे जलचक्र अशाच पद्धतीने चालू असतंय. म्हणजे पृथ्वी भोवतालच्या हवेत आवरणाला वातावरण असे म्हणतात. आपण जे काही वातावरणात राहतो आपल्याला ऑक्सिजनची गरज आहे, प्रत्येक कार्बन डायऑक्साईडची गरज आहे, नायट्रोजनची सुद्धा गरज आहे, वेगवेगळ्या पदार्थाची आपल्याला गरज असते. पृथ्वीवरील जलचक्र सतत सुरू असतात. सीतांबरण, ओझोन वायू सूर्यापासून येणारे घातक अनातील किरण शोषून घेत असतात. ओझोनचा वायू आपल्याला एक छत्रीसारखं काम करतोय. आपल्यापर्यंत येणारे जे काही अनातील किरण आहे, अनातील किरण जर का आपल्या स्किनवर पडले तर आपल्याला त्वचेचा कॅन्सर नावाचा आजार होऊ शकतो. परंतु घरामध्ये वापरल्या जाणाऱ्या फ्रीजमुळे, शीत कपाटामुळे त्याच्यातून जो काही गॅस बाहेर पडतोय तो वातावरणात पसरायला लागलेला आहे आणि तो ओझोनच्या वायू थरापर्यंत पोहोचायला लागला आहे. त्यामुळे ओझोन वायू हा पातळ व्हायला लागला आहे, विरळ व्हायला लागला आहे. याचे दुष्परिणाम म्हणजेच एक दिवस ओझोनचा वायू फाटून जाईन, त्याला छिद्र देखील पडू शकते आणि स्किनचे कॅन्सर आजार हा प्रमाण वाढू सुद्धा शकते. वातावरण, शिलावरण, जलावरण या तिन्ही आवरणात सजीवाचे अस्तित्व पाहायला मिळतात. वातावरण, जलावरण आणि शिलावरण आपण सगळे पाहिलेले. जलावरण म्हणजे पाण्यामध्ये, वातावरण म्हणजे आव-, आपल्या अवतीभोवती आहे. अशा प्रकारे सजीवांचे अस्तित्व पाहायला गेलेले आहे. एकत्रितपणे याला जीवावरण असे म्हणतात. ह्या भागात जीव राहू शकतात म्हणून त्यांना जीवावरण असं म्हटल्या जात आहे.